नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव 4500 पर. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार आता सोयाबीनचा बाजारभाव 4500 पर. जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. आणि शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा करा शेअर. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार आता सोयाबीनचा बाजारभाव 4500 पर. जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतं याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी व त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम आणि या परिणामामुळे अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पर. चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाची आता जाणून घेऊयात या ठिकाणी एक एक व अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही $10.50 प्रति बुशेलच्या जवळपास आहे. इथून पुढचा विचार केला तर 31 मे पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा 100% आपल्याला या ठिकाणी $11 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचताना दिसेल. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात आलेल्या या तेजीचा 100% फायदा हा देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावालाही मिळणार. त्याचबरोबर 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा असणारा शिल्लक साठा आणि त्याचबरोबर सोयाबीनची विक्री सुद्धा प्रचंड घटताना दिसणार आहे. दुसरीकडे चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात मे महिन्यात सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड याची आयात करणार आहे. या सर्वांमुळे इथून पुढचा जर विचार केला तर मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढण्याची शक्यता या ठिकाणी दिसायला लागली.
सध्या जो सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 4100 ते 4400च्या दरम्यान दिसतोय, जर हा बाजारभाव 31 मे पर्यंत 4500च्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं मत. म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव 4500 पार? या प्रश्नाचं उत्तर आहे की 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा 100% होणार 4500 पार. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर कधी आणि कशी करायची? तर माझं मत आहे जास्त अपेक्षा या ठिकाणी तेजीची न धरता आपण जर 4500चा भाव मिळत असेल तर तिथं 100% सोयाबीनची विक्री करायला काय हरकत नाही. फक्त जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.